नमस्कार मंडळी, आज आपण एकादशी हे व्रत कसे करावे, कुणी करावे, कशासाठी करावे आणि कधीपासून करावे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जर तुमच्या डोक्यात प्रश्न असेल की एकादशी हे व्रत कसे करतात किंवा इच्छा असेल की एकादशी हे व्रत करावे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगाचा ठरेल. तर जाणून घेऊया हे व्रत कशासाठी किंवा या व्रताचं महत्त्व काय आहे. तर एकादशी म्हणजे 11 या संख्येचा संस्कृत शब्दप्रयोग आहे. एकादशी ही दर महिन्याला 2 म्हणजे शुक्ल पक्षाची 1 आणि कृष्ण पक्षाची 1 अशा महिन्याला 2 आणि वर्षाला 24 एकादशा येत असतात. त्यामध्ये आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी अशा 2 एकादशा या अनन्यसाधारण महत्त्व ठेवते. तर आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि कार्तिकी एकादशीला भगवान विष्णू हे योगनिद्रेतून जागे होतात. म्हणून या दोन्हीही एकादशांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया एकादशीला कुठल्या देवाची पूजा करतात. तर एकादशीला भगवान विष्णू किंवा बाळकृष्ण यांची पूजा करतात किंवा हा दिवस त्यांना समर्पित आहे. चला तर मग जाणून घेऊया हे व्रत कोण करू शकतं. ज्याला मोक्षाची अपेक्षा आहे किंवा कुठलीही इच्छा पूर्ण करायची आहे त्यांनी हे व्रत करावं. मग तो बाळ असो, वृद्ध असो किंवा स्त्री असो, पुरुष असो, कुणी हे व्रत कधीही करू शकतं. पण ह्या व्रताला शक्यतोवर मोक्षदा एकादशी, गीता जयंती या दिवशीपासून केलं जात असतं. चला तर मग जाणून घेऊया हे व्रत कधीपासून सुरू करतात. हे तसं तर हे व्रत कुठल्याही एकादशीपासून संकल्प करून तुम्ही करू शकता, कारण देव हा फक्त भावाचा भुकेला असतो, त्याला तुमचं काहीही नको आहे. अनंत ब्रह्मांडाच्या स्वामीला तुमच्यापासून काय हवं असेल बरं? मग जाणून घेऊया शक्यतोवर काय असतं. तर आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे की भगवान विष्णूंनी आपल्या कल्याणासाठी भगवद्गीतेचा उपदेश ज्या दिवशी आपल्याला दिला तो दिवस म्हणजे गीता जयंती किंवा मोक्षदा एकादशी. मग तुम्ही एकादशीचं व्रत या मोक्षदा एकादशीपासून करायला सुरुवात करावी. मग हे व्रत कसं करावं किंवा संकल्प कसा घ्यावा असे अनेक प्रश्न तुमच्या मनात असतील. तर आपला भाव तसा देव किंवा तुमची भावना जशी असेल तसा देव तुमच्यासमोर प्रगट होतो हे तर तुम्ही ऐकलंच असेल. मग या व्रताला इतकं कठीण का बरं समजायचं? ज्याला तुमच्या भावाची गरज आहे त्याला तुमच्या सामग्रीची काहीही आवश्यकता किंवा कुठल्याही चांगल्या कामासाठी मुहूर्ताची गरज नसते. पण एकादशी हे व्रत एकादशीच्या दिवशीपासून सुरू करावं एवढं मात्र नक्की.
तर मोक्षदा एकादशीपासून शक्यतोवर आपण हे व्रत सुरू करावं. मोक्षदा एकादशी किंवा कुठलीही एकादशी हे सर्वसाधारणतः 3 दिवसाचं व्रत असतं. म्हणजे एकादशीचा आदला दिवस, एकादशीचा दिवस आणि एकादशीचा दुसरा दिवस. शक्यतोवर 3 दिवस हे व्रत केलं जात असतं, मनोभावे केलं जात असतं. मग हे व्रत कसं करायचं? एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही बिना लसूण कांद्याचं, बिना मसाल्याचं संन्यासासारखं जेवण करावं. सकाळच्या 3 प्रहरामध्ये हे जेवण आटपून तुम्ही संध्याकाळी निरंकार राहावं किंवा नुसता फलाहार करावा. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून व्रताचा संकल्प घ्यावा. म्हणजे जिथे तुम्ही प्यायचं पाणी भरून ठेवता तिथे तुम्ही एक तुपाची फुलवात लावावी, आपल्या पितरांचं स्मरण करावं, भगवान विष्णूचं स्मरण करावं, आपली इच्छा सांगावी, गोत्र सांगावं, नाव सांगावं आणि व्रताचा संकल्प घ्यावा. म्हणजे तुम्ही एक व्रत करणार आहे, 2 व्रत करणार आहे, शक्यतोवर 5 एकादशा, 11 एकादशा, 21 एकादशा, 51 एकादशा, 108 एकादशा, 111 एकादशा याप्रमाणे तुम्ही संकल्प घ्यावा आणि त्यानंतर त्याचं उद्यापनसुद्धा करावं, म्हणजे पारण करावं. मग हा संकल्प घेतल्यानंतर बालकृष्ण किंवा भगवान विष्णू कुठलेही तुमच्याकडे भगवान विष्णूचा अवतार प्रतिमा असेल तर त्याचे तुम्ही आधी उष्ण उदक घालून मग साधं उदक घालून पंचामृताने स्नान करावं, छान शृंगार करावा, तुमच्याकडे उपलब्ध असतील ती फुले वाहावी, त्याला नैवेद्य दाखवावा, आपली इच्छा सांगावी, धूपादीपानी पंचारती करावी. त्यानंतर संध्याकाळी शक्य असल्यास जागरण करावे, दिवसभर त्याच्या नावाचं स्मरण करावं, तुम्हाला येत असेल त्या मंत्राचं उच्चारण करावं. शक्य असल्यास घराजवळ असल्यास एकदा मंदिरात जावं, तुलसी दल वाहावे, तुळशीची मंजिरी वाहावी, कृष्णाला, घरच्या बाळकृष्णाला तुम्ही तुळशीची मंजिरी, तुळशीची पाने वाहावी. त्यानंतर मंदिरात सुद्धा देवाची आरती वगैरे करून संध्याकाळी शक्य असल्यास जागरण करावं किंवा 12पर्यंत जागूनसुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता किंवा झोपी जाऊनसुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. दुसऱ्या दिवशी पहिल्या 3 प्रहरात जेवण आटपून संध्याकाळी परत उपवास ठेवावा. जेवण हे शक्यतोवर बिना लसूण कांद्याचं, बिना मसाल्याचं असावं, पण द्वादशीच्या जेवणात भात हा असावाच आणि वांगी ही नसावी अशी शास्त्रांमध्ये किंवा वैष्णवजनांच्या तोंडून आपण ऐकलेलं आहे. भात म्हणजे तांदूळ, तांदूळ म्हणजेच भगवान विष्णूचं एक स्वरूप असं मानलं जातं. आणि ह्या व्रतात कुठल्याही मंत्राचा उच्चार तुम्ही करू शकता.
मग त्यामध्ये भगवान विष्णूच्या कुठल्या मंत्राचं स्मरण करावं, तर तुम्ही सहज कृष्ण कृष्ण सुद्धा म्हणू शकता, रामकृष्ण हरी म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता, भगवद्गीतेचे अध्याय म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जाप करू शकता किंवा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरीसुद्धा म्हणू शकता किंवा नुसतं कृष्ण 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 कृष्णसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जोही मंत्र येत असेल त्या मंत्राचा उच्चार तुम्ही या व्रतामध्ये करावा. गरिबांना दान करावे, यथायोग्य पूजा करावी. आणि व्हिडिओ ऐकल्या आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमच्याप्रमाणेच कोणाला या व्रताच्या माहितीची आवश्यकता असेल तर हा व्हिडिओ शेअर करावा.